नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आमची आहे रियाचा बड्डे. रिया म्हणजे ही बघा माझ्या बहिणीची मुलगी, तुम्ही गावाला बघला असाल, ती बहिणीची मुलगी आहे. हिचा बड्डे आहे, ती आमच्या घरी आहे, घरी आलेली आहे आमच्या, म्हणून आम्ही आज तिचा बड्डे करणार आहोत. आणि ही श्रेया आहे इकडे, श्रेया आहे कर, ही श्रेया आहे आणि ही रिया आहे, हिचा बड्डे आहे. तर आम्ही तुम्हाला बड्डे तिचा दाखवतो कसा साजरा करतो तो. चला मग आता बड्डेची तयारी करूया. हे बघा इथे फुगे वगैरे लावलेले आहेत. आता केक आणायला राणीचे पप्पा गेलेले आहेत, केक आणायला बाजारात राणीचे पप्पा गेलेत आणि सोनी गेलेली आहे. आता केक आणल्यानंतर मग आपण बड्डे साजरा करूया.
परी हाय कर.
हा हा
ही बघा परी आली आहे, बाबू आला आणि आत्या आली.
बाबू थांबले दीदीला बसून.
बाबू हाय कर.
हाय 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 का हाय
बाबू आता ट्युशनला जायला लागलाय.
अरे हाय कर.
झाले का म्हणे?
हे बघा इथं आत्या आहे.
ये ना बाबू.
बेटा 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 बेटा,
परी हाय कर.
ही बघ माझी परी, ही माझी परी आहे, ही परी आहे माझी, ही माझी
हॅपी बर्थडे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
भरपूर दिवसानंतर आली.
परी. हे बघा परी बरेच दिवसात दिसली नाही ना, ही बघा परी आता आमची आलेली आहे.
शांत कसा बसणार ना?
परीचा फ्रेंडचा बड्डे, परीच्या आत्याच्या पोरीचा बड्डे होय की नाही, म्हणून परी आली आहे बघा. आणि आणि हा माझा बाबू, हा माझा बाबू उभा राहा,
अगं एक एक काय बेटी.
बोका
हा माझा बोका आहे. हा आमचा बोका दिसला बघा, किती दिवसांनी दिसला बोका. बोका आहे तो माझा, बोका आहे बोका.
बोका आता ट्युशनला जातो.
हाय
ही ही ही
ऐकर ऐकर,
हाय का बाबू, हाय
हाय.
दीदीच्या बर्थडेला या म्हणा, दीदीच्या बर्थडेला या
ही.
मिरच्या बड्डेला या.
सगळे या.
सगळे या.
दीदी केक घेऊन आले. हे बघा इथे सगळे बसलेत.
हाय बाबू, हाय कर, हाय.
हाय.
एक खायला या बोल.
ते खायला या.
आमचा निर्भय आता आलेला आहे आमच्या घरी, बर्थडेला या दीदीच्या.
बर्थडेला या बोल.
बड्डेला या दीदीच्या.
हा बघा केक.
छान आहे ना?
वा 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 वा.
आम्ही
वॉकिंग शिकून आलो.
चेरी चेरी.
मग परी बोलते आई तरी मला वाटलं
हे बघा परी आहे,
हाय.
कशा
रिया आहे
तशी
Birthday girl, Riya birthday girl.
आणि ही श्रेया आहे. हे बघा आम्ही डेकोरेशन केलं दीदी आणि मी.
का बाबू बोलतो लाईक करा. <laughs> त्या आत्या आरती ओवाळते रियाची.
आण बाई.
Happy birthday.
बाबू
एक दिवस
झाला बर्थडे बघा. छोटी छोटी फॅमिली आमची बघा.
छोटी छोटी.
हा हा देते.
हा
थांब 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 थांब.
चॉकलेट.
हा थांब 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 देते तुला डिश मध्ये देते मी.
इकडं.
इकडे बघा.
आता फोटो काढू आधीच खाऊ झाला परी. तोंड काही
इकडे बघ रि- राणी. हम्म. हम्म. हे बघा, इथे केक आहे, चिवडा आहे, लाडू आहे आणि चॉकलेट आहे.
आणि सोनी वाटतंय बघा.
या केक खायला.
हे बघा, इथे बाबू खातोय.
मग बाबूचा एक नंबर आला चॉकलेट केक आणि
ते परी खाते. इथे रिया आहे आणि इथे श्रेया आहे. श्रेया आहे.
आज माझा बर्थडे होता.
बड्डेला या.
बर्थडेला या केक खायला. नमस्कार.
ही बघा मान्य आली आहे. इथे बाबा आलेत. बाबा.
बाबूजी बाबूजी धमाल.
ही बघा मान्या.
बाबूजी
ही बघा मान्या.
हे घे मान्य.
म्हणा बस बस बस.
आणि हे बघ बाबा झाले, बाबा बाय करा.
हे बघा बाबा चालले.
बाबा बाबा ए राणी, बाबा परत दिवस दिसत नव्हते बघ आता दिसले.
बाबा, आत्या, परी आणि बाबू.
हातात कशाला परी तुला आणि निर्भय बाय कर.
निर्भय.
राणी सोनी या उद्या.
Bye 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 bye
परी बाय कर.
तुला पाहिजे अजून?
bye
नको ग बाई बस. नाही आत्या बस झालं. ए, या मग हा. ये बरं का.
पिंक घे, पिंक.
Bye bye.
तुला पिंक आवडतं.
तुला फ्रॉकला मॅचिंग.
काय बघ गुड नाईट बोलते. हे आमची परी
Good night.
तू बस तू बस.
आमची परी चालली.
bye
bye
bye कर.
bye Pari.
चालले.
ही बघा मान्या चालली.
ए ए बाई, चालले बाजूला घे.
मान्य चालली तू? ये म्हटलं. हा.
बाय.
रियाचा बड्डे झालेला आहे. आताच मावशी वगैरे गेलेली आहे. रिया म्हणजे माझ्या छोट्या बहिणीची मुलगी होती, त्या सुट्टीसाठी आमच्या घरी आल्या होत्या. तर मग हा बड्डे कसा वाटला तर तुम्ही कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.